कुरुंदवाडमधील पाणीपुरवठा योजना कुठे रखडल्या, माशी कुठं शिंकली, तर सत्तेतील जुना नेता हा वाढपी होता, तोच झारीतला शुक्राचार्य होता, त्यामुळे योजना रखडली याची खंत मला आहे, असं राजर्षी शाहू आघाडीचं पॅनल प्रमुख रामचंद्र डांगे यांचे नाव न घेता भाजप नेते डॉक्टर संजय पाटील यांनी घणाघाती आरोप केलाय. भारतीय जनता पार्टीचा प्रचार शुभारंभ तसेच खासदार धनंजय महाडिक यांच्या कोपरा सभा प्रभाग क्रमांक 1 मध्ये संपन्न झाला. यावेळी डॉक्टर संजय पाटील बोलत होते. कुरुंदवाड शहराला पाणी पुरवठा व्हायला पाहिजे होता. 200 दिवस उपोषण झाले, त्या उपोषणात मी पक्षाचे जोडे बाजूला ठेवून पाणी पुरवठा आंदोलनात सहभागी झालो होतो. दाखवू का तो व्हिडिओ, असा इशारा दोन्ही आघाडीला दिला तर आपले भारतीय जनता पार्टीचं पॅनल निवडून द्या. केंद्रात राज्यात भाजप आहे, तसेच कुरुंदवाडमध्ये भाजपची सत्ता आणा तर शहराचा सर्वांगीण विकास होईल, विकास निधी मोठ्या प्रमाणात येईल, त्यामुळे आम्ही तिसरा पर्याय दिलाय.
अशा प्रकारची टीका यामध्ये केली. बंधूंनो, या गावामध्ये 200 दिवस काही मंडळी उपोषणाला बसली. माझा व्हिडिओ त्यामध्ये आहे. संजय पाटील स्वतः त्या 200 दिवस बसलेल्या उपोषणामध्ये कुरुंदवाडकरांना शुद्ध पाणी मिळावं म्हणून पक्षाचे जोडे काढून मी त्या स्टेजवर बसलेलो होतो. तो व्हिडिओ सर्वत्र मी लावू का व्हिडिओ तो? जसे राज ठाकरे म्हणतात तसे तो व्हिडिओ बी लावतो. प्रकाश आंबेडकरांना मी घेऊन गेलो त्यांच्याकडे. आंबेडकरांनी ते आश्वासन दिले की आम्ही ताबडतोब करतो, त्याचा पाठपुरावा केला. आंबेडकरांनी सांगितलं, सेक्रेटरीने सांगितलं, शासनात सांगितलं, सगळे सांगितलं. मग माशी शिंकली कुठं हा विषय महत्वाचा आहे. काय म्हणतो मी? माशी शिंकली कुठं? तर माशी शिंकली कुठं? तर सत्ताधारी पक्षाच्या वाढपी जो इथं होता जुना, तो वाढपीच झारीतला शुक्राचार्य होता. आणि त्यामुळं कुरुंदवाडला पाणी पुरवठा मिळाला नाही याची खंत मला आहे. आणि निश्चितपणे मी तुम्हाला या निमित्तानं आश्वासन देतो की आता भारतीय जनता पार्टीचा यो संजय पाटील नावाचा वाढपी कुरुंदवाडमध्ये लई घट्ट आहे. काय लई घट्ट आहे, त्या लक्षात ठेवा. आणि त्यामुळे कुरुंदवाडला शुद्ध पाणी देण्यासाठी आणि साधा हो प्यायचं पाणी, शुद्ध प्यायचं पाणी देण्यासाठी तो प्रस्ताव आज जी गोपालन म्हणजे सेक्रेटरी प्रिन्सिपल त्यांच्या टेबलला आहे.
आचारसंहितेमुळे त्या सही झालेली नाही आहे. मी तुम्हाला आश्वासन देतो, महाडिक साहेब इथं आहेत, उद्या चंद्रकांत दादा येत आहेत. आचारसंहिता संपल्या संपल्या कुरुंदवाडकरांची पाणी पुरवठ्याची योजना मी मंजूर करून आणून देतो. फक्त एकच जबाबदारी तुमची, ती योजना मंजूर आचारसंहितेनंतर निकालानंतर होणार आहे. पण तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे? तुम्ही काय करायचं आहे? तुम्ही करायचं आहे कमळ फुलवायचं आहे आणि आम्हाला ताकद द्यायची आहे.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.